नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मी गणेश तुकाराम शिंदे स्वागत करतो. वेध विधानसभेचे यात आपण कालपर्यंत धाराशिव जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघाची माहिती घेत होतो. आज या चारही विधानसभा मतदारसंघात तर 2024ला काय होईल काय नाही याचा आपला अंदाज मी व्यक्त करतो. उमरगा हा तसा कर्नाटकच्या सीमेवर असणारा विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. आता जी या विधानसभेसाठी प्रारूप मतदार यादी जाहीर काल या 2 दिवसापूर्वी झाली आहे, त्या यादीनुसार या मतदारसंघात आता 3,13,550 एवढे मतदार असणार आहेत. नवीन जी मतदार नोंदणी झाली आहे इथंही पुरुषांच्या बरोबरीनंच महिलाही 9 मतदार यात बऱ्यापैकी त्यांची संख्या आहे. तसा मतदारसंघ राखीव असल्यामुळं मतदानाची टक्केवारी ही जास्तीत जास्त 65% राहील असा अंदाज आहे. आणि यावेळी या मतदारसंघातून अशी कडवी एकमेकाला लढत देणारी तिरंगी लढत होईल असं दिसतंय. आणि अशी तिरंगी कडवी लढत झाली आणि मग इतर उमेदवारातल्या एखाद्यानं 5-10 हजाराच्या पुढं मतदान घेतलं तर या मतदारसंघात जो विजयी ज्याला विजय प्राप्त करायचा आहे त्या उमेदवाराला किमान एकूण झालेल्या मतदानापैकी इथं माझ्या अंदाजानुसार 2 लाखाच्या आसपास मतदान होईल आणि त्या मतदानातील जो उमेदवार 65 ते 75 लाख हजाराच्या दरम्यान मतदान घेईल तो निश्चित विजयी होईल. दुसरा मतदारसंघ तुळजापूर, याही मतदारसंघात नवीन मतदारांची भर पडलेलीच आहे. त्यामुळं या विधानसभा मतदारसंघात आता 3,80,669 एवढे मतदार आहे. याही मतदारसंघात तशी अगदी काटेकी टक्कर 4 उमेदवारात होईल असा माझा अंदाज आहे. आणि या चौरंगी लढतीत मग चौरंगी लढत असल्यामुळं मतदानाची टक्केवारी वाढण्यास पण मदत होईल आणि एकूण 3,80,669 मतदारापैकी किमान 2.5 ते 2.75 लाख मतदान प्रत्यक्षात या विधानसभा मतदारसंघात होईल. आणि चौरंगी लढतीत मग जोही उमेदवार साधारण 85,000 ते लाखाच्या आसपास मते घेईल तो हमखास विजयी होईल. ही तसंच तसं धाराशिव कळंब पण निवडणूक आयोगानं आजही उस्मानाबादच हेच नाव कायम त्याच्यावर राहणार आहे. त्यामुळे उस्मानाबाद कळंब या विधानसभा मतदारसंघात या निवडणुकीसाठी जवळपास 3,71,283 एवढं मतदान आहे नोंदवलं गेलेलं आहे. याही मतदारसंघात कदाचित चौरंगी किंवा पंचरंगी पण लढत होऊ शकते असं एकंदरीत आजचं वातावरण सांगते. आणि यामुळं मग इथंही प्रत्यक्षात मतदानाची टक्केवारी वाढेल हेही निश्चित. आणि मग या ह्याच्यातून जवळपास 2.75 ते 3 लाख मतदान इथं होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आणि तेवढं मतदान झालं आणि पंचरंगी लढत झाली तर येथील विजयी होणारा उमेदवाराला लाखाच्या आसपास मतं पडली की तो सहज विजयी होईल, हेही तेवढंच खरं. परांडा भूम वाशी या विधानसभा मतदारसंघात पण आता मतदान वाढलेलं आहे. या मतदारसंघात आता 3,28,510 एवढं मतदान नोंदवलं गेलेलं आहे. इथं महायुती, महाविकास आघाडी यांच्याबरोबरच हौशे नवशे आणि जे राज्यात काही पक्ष आहेत त्यांचेही उमेदवार असणार आहेत. याही मतदारसंघात चौरंगी अगदी काटेकी टक्कर होईल हेही तेवढंच निश्चित. आणि मग इथं ही अशी चौरंगी लढत असल्यामुळं मतदानाची टक्केवारी पण वाढेल आणि कदाचित या मतदारसंघात 2 लाखापेक्षाही जास्त म्हणजे 2.5 लाखाच्या आसपास मतदान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि या मतदारसंघात जो उमेदवार लाखाच्या पुढं मतं घेईल तो हमखास विजयी होईल. एकंदरीत अशी परिस्थिती भविष्यात असेल असं माझा वैयक्तिक अंदाज आहे. मग कधी काय असतं की एखाद्याच्या मागं सगळी मतदार निघाले की निघत असतात, त्यामुळे याच्यात फरक पण पडू शकेल, मागं पुढं पण होईल, 19-20 व्हायला राजकारणात काही कुठला प्रसंग कधी घडेल याचं पण काही हे नसतं. त्यामुळं मग ज्यांना कोणाला या चारही विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायची आहे त्यांनी ही सर्व बाबी लक्षात घेऊनच मैदानात उतरावं आणि आपणच विजयी होणार यासाठी परिश्रम घ्यावेत हीच अपेक्षा. तुर्तास एवढंच. धन्यवाद.